जालन्यात शेख हफीज तरुणाची निर्घृण हत्या. जालना शहराजवळ एका ढाब्यावर असलेल्या रूममध्ये शेख हफीज तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. एका टोळक्याने ही हत्या केल्याचं समोर आलंय. या प्रकरणात पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. जालना शहरात हमाली काम करणाऱ्या शेख हफीज तरुणाची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. जालना शहराजवळ जामवाडी येथील एका ढाब्यावर असलेल्या रूममध्ये काही जणांच्या टोळक्याने ही हत्या केली आहे. या तरुणावर धारदार शस्त्राने आणि टिकासाने वार करून त्याला गंभीर जखमी करण्यात आले होते. यात तो ठार झाला. त्यानंतर या तरुणाचा मृतदेह रूममध्येच सोडून हल्लेखोर तेथून पसार झाले. याबाबत पोलिसांना माहिती मिळताच तालुका जालना पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. रात्री बारा वाजेपर्यंत या प्रकरणात एका संशयिताला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, तर तालुका जालना पोलीस देखील इतर संशयित आरोपींच्या मागावर होते. गेल्या काही दिवसांपासून जालना जिल्ह्यात सात तरुणांची हत्या झाली आहे. त्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न समोर आलाय.